कलाकार मरते नहीं, जिंदा दफनाए जाते हैं. माझ्या माहितीनुसार अशा प्रकारचा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव भरवणारी ही भारतातली पहिली महापालिका असावी. ठराविक त्याचं एक चौकट होऊ नये ही प्रांजळ अपेक्षा मात्र माझी या ठिकाणी आहे. परंतु कोणतीही शासकीय संस्था कोणत्याही कार्यक्रमामध्ये सहभागी ज्यावेळेस होते त्यावेळेस जाब त्या शासकीय संस्थेला विचारला जातो. पुढच्या वेळी आम्ही पहिल्या क्रमांकाला असू, तुम्ही दुसऱ्या क्रमांकाला असा. पिंपरी चिंचवड महानगरपालिका तुमच्यासाठी रेड कार्पेट टाकते आहे, तुम्ही पुढे या. खान पण असेल, पठाण पण असेल, कांबळे पण असेल, वाघमारे पण असेल, देशपांडे पण असेल, कुलकर्णी पण असेल, जोशी पण असेल, गुंड पण असेल, असे अनेक नावांचे लोक असतील.
आपला मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करते पिंपरी चिंचवड महापालिकेचे सन्माननीय विशेष अधिकारी तथा मराठी भाषा समन्वय अधिकारी किरणजी गायकवाड सर. आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. जोरदार टाळ्या पुन्हा एकदा सन्माननीय किरणजी गायकवाड.
पिंपरी चिंचवड आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या या पारितोषिक वितरण समारंभासाठी उपस्थित असलेले राज्याच्या अनुसूचित जाती जमाती आयोगाचे सन्माननीय सदस्य ॲडव्होकेट गोरक्षजी लोखंडे सर, या संपूर्ण सोहळ्यासाठी ज्यांनी महत्त्वपूर्ण आपला वेळ दिला आणि आजच्या या कार्यक्रमाला जे आवर्जून उपस्थित आहेत आणि ज्यांनी खूप छान या ठिकाणी मनोगत देखील व्यक्त केलं, ते कलाक्षेत्रातील युवा तर नेता वगैरे असं मी म्हणणार नाही, पण युवा नेतृत्व ज्यांच्याकडे आपण पाहतो, सुजय, त्याचबरोबर राजश्री, रमेश, ज्यांनी भाषणामध्ये देखील बरेचसे मुद्दे वेगवेगळ्या चौकटी भेदत मांडले. शुभम आमचे मार्गदर्शक, आंधळे सर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांच्या पुढाकारातनं हा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव आयोजित करण्याचं काम गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे, दत्ता, डॉक्टर विश्वास, जय जय वीरूची जोडी मला ती सातत्याने आठवते. हे दोघं जण सातत्याने काम करत होते आणि त्यांचे सर्व सहकारी.
आणि मगाशी कार्यक्रमाला ज्यांनी मनोगत व्यक्त करून ते महत्त्वाच्या कामासाठी गेले, माझे सहकारी पंकज पाटील सर, कार्यक्रमाच्या उद्घाटन सोहळ्याला जे उपस्थित होते ते अतिरिक्त आयुक्त खोराटे सर, आणि सर्वात महत्त्वाचं की ज्यांनी हा महोत्सव या शहरामध्ये व्हावा यासाठी प्रोत्साहन दिलं आणि पिंपरी चिंचवड फिल्म फेस्टिवल सोबत या महोत्सवाचं आयोजन करण्यासाठी सहमती दिली ते सन्माननीय आयुक्त शेखर सिंह सर, आणि उपस्थित असलेले आपण सर्व ज्यांनी ज्यांनी या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवासाठी महत्त्वाचं सहकार्य केलं, ते मुंबा फिल्म फाउंडेशन असेल, रयत शिक्षण संस्था असेल, आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ज्यांनी प्रायोजक म्हणून सहकार्य केलं ते सर्व प्रायोजक, अनेक गोष्टी राजश्री, रमेश, सुजय यांनी अनेक सूचना, महत्त्वाच्या सूचना त्यांच्या मनोगतामध्ये व्यक्त केल्या. त्या सूचनांचं अंतर्भाव निश्चितपणे पुढच्या वर्षीच्या या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या आयोजनामध्ये निश्चितपणे केला जाईल. माझ्या माहितीनुसार अशा प्रकारचा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव भरवणारी ही भारतातली पहिली महापालिका असावी. दुसरी कोणती आहे मला तिचं नाव कदाचित माहीत नसेल, ज्ञान नसेल मला, परंतु ही पहिली महापालिका आहे. आणि कोणतीही शासकीय संस्था अशा प्रकारच्या कार्यक्रमामध्ये ज्यावेळेस सहभागी होते, मला वाटत नाही रयत शिक्षण संस्थेला किती माहितीच्या अधिकारामध्ये अर्ज येतील, पिंपरी चिंचवड फिल्म फेस्टिवलला किती अर्ज येतील किंवा मुंबई फाउंडेशनला किती अर्ज जातील, परंतु पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला अनेक अर्ज येऊ शकतात की काय केलं तुम्ही, कसं केलं. सुजयने सांगितलं आणि रमेशने पण सांगितलं की आपण विचारलं पाहिजे, एक शासकीय संस्थेला विचारलं पाहिजे. तसे हे अनेक लोक आम्हाला विचारतील की आता यांनी काय केलं.
परंतु ह्या गोष्टी सातत्याने सुरू असतील, शेवटी ही प्रक्रिया आहे. परंतु कोणतीही शासकीय संस्था कोणत्याही कार्यक्रमामध्ये सहभागी ज्यावेळेस होते त्यावेळेस जाब त्या शासकीय संस्थेला विचारला जातो आणि त्याचं उत्तरदायित्व, त्याची जबाबदारी देखील घेण्याची जी परिस्थिती आहे ती देखील त्या संस्थेने घेतली पाहिजे. त्यामुळे ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये राहिलेल्या उणीवा किंवा जे काही गोष्टी त्रुटी राहून गेल्या असतील त्याची जबाबदारी एक शासकीय संस्था म्हणून मी स्वीकारतो. पुढच्या वेळी आता पिंपरी चिंचवड फिल्म फेस्टिवल आम्ही म्हटलं तुम्ही पहिल्या क्रमांकाला राहा, आम्ही दुसऱ्या क्रमांकाला राहू. पुढच्या वेळी आम्ही पहिल्या क्रमांकाला असू, तुम्ही दुसऱ्या क्रमांकाला राहा. याचं आंतरराष्ट्रीय स्वरूप ज्यावेळेस निर्माण करायचं असतं कोणत्याही गोष्टींचं, आमचा सातत्याने प्रयत्न असतो. प्रश्न पैशांचा नाही, प्रश्न इन्फ्रास्ट्रक्चरचा पण नाही, प्रश्न आहे इथे ज्या भावभावनांचे बंध आम्हाला जोडायचे आहेत, जी संस्कृती आम्हाला या ठिकाणी रुजवायची आहे, ती संस्कृती रुजवण्यासाठी वेगवेगळे कल्पकतेने प्रयोग आम्हाला सातत्याने करावे लागणार आहेत. इथे मगाशी शुभमने सांगितलं की या शहरामध्ये सांस्कृतिक एक चित्रपट मुळशी पॅटर्न त्या गाडीवर गौऱ्या थापलेल्या आहेत आणि तो प्रश्न विचारतो की तुम्ही आम्हाला सगळे हे पैसे दिले पण ते पैसे कसे वापरायचे याचीच अक्कल दिली नाही. इथे सर्व इन्फ्रास्ट्रक्चर आहे. अगदी पुण्यापेक्षा देखील हे शहर चांगलं, जे लोक येतात या शहराला चांगलं म्हणतात. या वर्षभरामध्ये देशामध्ये सर्वाधिक पुरस्कार या पिंपरी चिंचवड शहराला मिळाले, भौतिक सुविधेसाठी मिळाले. आमचा प्रयत्न सातत्याने, आम्हाला ही खंत सातत्याने राहिली की हे शहर, हे आपलं शहर, हे कलाकारांचं शहर, हे नाटककारांचं शहर, हे साहित्यिकांचं शहर, या शहराला देखील एक स्वतःची ओळख निर्माण व्हावी आणि ती ओळख आंतरराष्ट्रीय पातळीवर व्हावी यासाठी आमचा सातत्याने प्रयत्न सुरू आहे. आणि त्या प्रयत्नांचाच एक भाग म्हणून आम्ही मराठी चित्रपट महोत्सव या शहरामध्ये राबवला. आणि मगाशी सूचना आली की हा कार्यक्रम एखाद्या सिनेमागृहामध्ये असावा.
आम्ही उलटा प्रयोग केला चित्रपट असोसिएशनच्या सोबत की नाटक आणि सिनेमे यांचं कॉम्बिनेशन करत आमच्या प्रेक्षागृहामध्ये देखील रसिक आले पाहिजेत. रसिकांपेक्षा देखील ज्या नागरिकांना मनापासून असं वाटतं की या शहराची सांस्कृतिक जडणघडण आणि ती पाय रोवून उभी राहिली पाहिजे, यासाठी त्या प्रेक्षकांना, त्या नागरिकांना देखील आम्ही नाट्यगृहामध्ये आमंत्रित केलं आणि तो मराठी चित्रपट महोत्सव आपण या ठिकाणी आयोजित केला. हा आमचा साधारण तसं म्हटलं तर आपण समजूया या वर्षातला पहिला प्रयोग आणि आता हा दुसरा प्रयोग. इथे उपस्थिती किती आहे याबद्दल माझ्या मनामध्ये म्हणजे असा कमीपणा नाही, कमतरता नाही, कमीपणा नाही की उपस्थिती किती आहे. आम्ही नागरिकांसाठी अजून काय करायला पाहिजे याचं चिंतन हे मी स्वतःला करतोय की आपण कुठे कमी पडतोय की काय. आपण ज्यांच्यापर्यंत हा संदेश किंवा हा कार्यक्रम घेऊन जाणं अपेक्षित आहे त्यांच्यापर्यंत जाण्यासाठी आपण कुठे कमी पडतो याचं चिंतन निश्चितपणे आम्ही करू. हा कार्यक्रम यामध्ये 39 देशातल्या वेगवेगळ्या कलाकृती सहभागी झाल्या. आंतरराष्ट्रीय पातळीवरचा हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. 90 चित्रपट, लघु फिल्म आणि वेगवेगळ्या कलाकृती, माहितीपट यामध्ये सहभागी झाल्या. त्यांना आपण पारितोषिक देणार आहोत. उत्कृष्ट ज्या लघु चित्रपट आहेत, लघु माहितीपट आहेत, फीचर फिल्म आहेत, त्यांना आपण पारितोषिक निश्चितपणे देऊ. परंतु ते देत असताना निश्चितपणे हे देखील आम्ही आवर्जून सांगू की आता पिंपरी चिंचवड शहरामध्ये सांस्कृतिक क्षेत्रामध्ये आम्ही खंबीरपणे पाय रोवून उभे आहोत आणि तुम्हाला सर्वच या शहरातली आणि शहराच्या बाहेर देखील आम्ही केवळ बाहेर रेड कार्पेट टाकलेलं नाही, कला क्षेत्रात काम करणाऱ्या सर्वांना माझी कळकळीची विनंती राहील आणि आवाहन देखील राहील की असे कार्यक्रम करण्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिका तुमच्यासाठी रेड कार्पेट टाकते आहे, तुम्ही पुढे या. तुम्ही आल्यानंतर आमच्या डोक्यांमध्ये वेगवेगळे असतात, उद्या ही मीटिंग, परवा ती मीटिंग, ती फाईल वगैरे वगैरे वगैरे, परंतु डेडिकेटेड काम करणारी माणसं ज्यावेळेस असतात त्यावेळेस कोणताही कार्यक्रम यशस्वी होतो. दत्ता, जय, त्यांचे सर्व सहकारी, डॉक्टर विश्वास आणि सर्वच या सर्वांनी खूप मेहनतीने हा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव या ठिकाणी व्हावा, शहरामध्ये व्हावा यासाठी सातत्याने ते कष्ट करत आले, संघर्ष करत आले. मी जवळून त्यांना पाहत होतो.
प्रश्न माझ्यासमोर त्यावेळेस उपस्थित होता की ही मुलं करतील की नाही, शंका होती, आजही आहे की ही मुलं करतील की नाही, परंतु आज विश्वास आहे की ही नवीन मुलंच काहीतरी करू शकतात आणि खात्री आहे की पुढच्या वर्षीचा जो महोत्सव आहे, आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव आहे, तो या शहराच्या नावाला साजेसा आपण करण्याचा प्रयत्न करूया. मी आधी सांगितलं की आर्थिक हा सेकंडरी पार्ट आहे, लोकसहभाग किती आहे तो महत्वाचा आहे. ज्यावेळी या कार्यक्रमाची उंची वाढेल त्यावेळी आर्थिक गोष्ट गौण होते आणि जो कार्यक्रम आपण घेतो तो महत्वाचा ठरतो. या शहरामध्ये 100रावं अखिल भारतीय नाट्य संमेलन झालं आणि त्याचा कार्यक्रम अतिशय दिमागदार, त्यामध्ये देखील महापालिका होती, परंतु आयोजक नाट्य परिषदेचे सर्व पदाधिकारी मंडळी सर्व त्यामध्ये पुढाकार घेत होते. आम्ही सेकंडरी होतो. महापालिका त्यामध्ये देखील प्रायोजक म्हणून काम करत होती. साहित्य संमेलन पिंपरी चिंचवड शहरामध्ये झालं, 96 साहित्य संमेलन साधारण DY Patil आणि एकत्र याचे मैदानावर. आम्ही कोणती शासकीय संस्था अशा पद्धतीने पुढे येत असते, जे या क्षेत्रामध्ये काम करतात, खरं तर त्यांना सॅल्यूट आहे की मगाशीच एक उल्लेख झाला, अविनाश सारखी काही माणसं आहे की जे कर्जबाजारी झाले, परंतु देखील एक पॅशन म्हणून त्यांनी त्यांचा काम काय करण्याचं थांबवलं नाही. अशाच पॅशनेट लोकांचं, कलाकारांचं, कलाक्षेत्रात योगदान देणाऱ्या हरहुन्नरी लोकांचं अशा या चळवळीमध्ये महत्त्वाचं योगदान आहे आणि त्यांची साथ आम्हाला निश्चितपणे अपेक्षित आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला ग्वाही देतो की पुढचा आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवल हा निश्चितपणे दर्जेदार उत्तम पद्धतीने होईल. हा देखील झालाय. संख्या किती आहे यापेक्षा त्याची सुरुवात, आंधळे सरांनी सांगितलं की सुरुवात महत्वाची, खूप चांगल्या पद्धतीने झाली. आता त्याचं दायित्व देखील एक शासकीय संस्था म्हणून आम्ही स्वीकारतो. ज्यांना आजच्या या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये ज्यांना पुरस्कार मिळणार आहे, या आंतरराष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यासाठी आपल्या शुभेच्छा व्यक्त केल्या, त्यांच्या शुभेच्छा देखील या सर्व कलाकृती निर्माण करणाऱ्यांपर्यंत मी पोहोचवतो. आपण सर्वजण या ठिकाणी फिजिकली उपस्थित आहात, तुमच्या देखील भावना या कलाकृतीसाठी समर्पित आहेत. तुम्हाला देखील मी मनापासून धन्यवाद देतो.
सर्व जे मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेत त्यांना देखील मी मनापासून धन्यवाद देतो आणि आपण महत्वाच्या कार्यक्रमाकडे वळूया. जाता जाता दोन ओळी आठवल्या. कलाकार मरते नहीं, जिंदा दफनाए जाते हैं, कभी कब्र खोल के देखो, तालियों के इंतजार में पाए जाते हैं. सर्व कलाकारांसाठी माझा मानाचा सॅल्यूट या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि अपेक्षा करतो पुढच्या कार्यक्रमामध्ये आणखी एक पॉइंट लास्ट हे करतो की मी काही आडनावं या ठिकाणी वाचत होतो, तर पुढच्या या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये खान पण असेल, पठाण पण असेल, कांबळे पण असेल, वाघमारे पण असेल, देशपांडे पण असेल, कुलकर्णी पण असेल, जोशी पण असेल, गुंड पण असेल, असे अनेक नावांचे लोक असतील तरच हा चित्रपट महोत्सव यशस्वी होईल. तो केवळ ठराविक त्याचं एक चौकट होऊ नये ही प्रांजळ अपेक्षा मात्र माझी या ठिकाणी आहे. एक संवेदनशील व्यक्ती म्हणून ही अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. खरे तर हा चित्रपट महोत्सव यावर्षीचा अतिशय यशस्वीपणे पार पडलेला आहे आणि खरे तर गर्दी असण्यापेक्षा दर्दी असणं जास्त महत्त्वाचं असतं आणि या ठिकाणी बसलेले आपण सर्वजण दर्दी आहात. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानते आणि खरं तर यापुढचा जो चित्रपट महोत्सव होणार आहे तो महोत्सव यापेक्षा पण दर्जेदार, अधिक दर्जेदार होण्यासाठी महापालिका कटिबद्ध असणार आहे, खंबीरपणे उभी असणार आहे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये असणारे सर्वच कलाकार या कलाकारांच्या पाठीशी पिंपरी चिंचवड महापालिका नेहमीच खंबीरपणे पाठीशी उभी असणार आहे असा विश्वास पिंपरी चिंचवड महापालिकेचे सन्माननीय विशेष अधिकारी तथा मराठी भाषा समन्वय अधिकारी किरण गायकवाड सर यांनी या ठिकाणी हा विश्वास व्यक्त केला. आपला मनपूर्वक आभार मानते.